सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अमृत भारत योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्चून नूतनीकरण करण्यात आलेल्या येथील रेल्वे स्थानकावरील लिफ्टचे उद्घाटन आज खासदार व आमदारांनी केल्यानंतर काही तासातच ही लिफ्ट बंद पडली व रेल्वे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह लागले. खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे व रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते आज लिफ्टचे उद्घाटन झाले. मात्र उद्घाटनानंतर काही तासातच लिफ्ट बंद पडल्याने प्रवासी तब्बल 20 ते 30 मिनिटे अडकून पडले. अमृत भारत योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्चून येथील रेल्वे स्थानकाचा चेहरा मोहरा बदलण्यात आला. 22 मे 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणाली व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उद्घाटन झाले. दुर्दैवाने 12 मेच्या मध्यरात्री शहरात मुसळधार पाऊस पडल्याने उद्घाटनापूर्वीच इमारतीच्या छताला गळती लागली. तब्बल 5 महिन्यानंतर येथील लिफ्टच्या उद्घाटनाचा मुहूर्त ठरला आणि आज मोठ्या थाटात मध्य रेल्वे भुसावळ विभागांच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांच्यासह शेकडो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लिफ्टचे उद्घाटन झाले. मात्र उद्घाटनानंतर काही तासातच सदर लिफ्ट बंद पडल्याने कंत्राटदार व रेल्वे प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर भले मोठे मोठे प्रश्नचिन्ह लागले. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
काय नेमकी घटना घडली आपल्यासोबत?
इथं लिफ्टमध्ये जवळपास आम्ही अर्धा घंटा थांबलेलो होतो. हावडा अहमदाबादला माई म्हणजे माझी लहान ताई जी दिवाळीनिमित्त आली होती, ते तिच्या म्हणजे मिस्टरांची ड्युटी हे बोकारोला आहे. तर आम्हाला जवळपास अर्धा घंटा या लिफ्टमध्ये अटकावं लागलं आणि आजच इथं उद्घाटन झालं असं समजलं आम्हाला. पण हे योग्य नाही आहे. अशी हे अर्धा अर्धा तास जर प्रवाशांना थांबावं लागेल असेल तर हे गैरसोय आहे ना एका प्रकारे.
काय नाव काय?
नाव गौरव अशोक वानखडे.
ठिकाणी मूर्तिजापूर रेल्वे स्थानकमध्ये माननीय आमदार साहेब मूर्तिजापूरचे आणि त्याचबरोबर खासदार धोत्रे साहेब यांनी या लिफ्टचं उद्घाटन केलं. परंतु दुर्दैव असं आहे मूर्तिजापूर वासियांचं, हे फक्त गाजावाजा शोऑफ आहे. या कुठल्याही या मूर्तिजापूरच्या रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांना सुखसुविधा नाही आहे. मी आज स्वतः शुभम साऊतकर, वंचित बहुजन युवा आघाडी तालुका महासचिव, मी सुद्धा या लिफ्टमध्ये अडकलेलो होतो. जवळपास आम्ही 30 मिनिट या लिफ्टमध्ये अडकलो. बेल वाजवल्या पण कुठल्याही प्रकारचा आम्हाला तुरंत असा कुठलाही रिप्लाय आला नाही. त्यानंतर 20 मिनिटानंतर मग आम्हाला काढण्यासाठी धावपळ चालू झाली. परंतु माझी ताई आणि माझे जवाई यांची ड्युटी CSFमध्ये असल्यामुळे जवळपास रेल्वे इथं येऊन थांबलेली होती, तरीसुद्धा कुठल्याही प्रवाशांचं म्हणजे कर्मचाऱ्यांचं धावपळ चालू होती. सुदैवानं 5 मिनिटं अगोदर आम्हाला तिथून काढण्यात आलं. माझं एवढंच या माध्यमातून बोलणं आहे की कसं आहे, मूर्तिजापूरमध्ये भरघोस निधी टाकलेला आहे. लोकांना सांगलं जाते की बा मूर्तिजापूरचा विकास होत आहे, पण कुठलाही विकास हा होत नसून पूर्णपणे पैशाचा उधळपट्टी केला जात आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.
सध्या जे रेल्वेचा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचा जो विचार आहे की सर्वसामान्य माणूस हा रेल्वेने प्रवास करतो, तो प्रवास स्वस्त असला पाहिजे, तो प्रवास जलद असला पाहिजे आणि त्यासोबतच हा प्रवास सुखद असला पाहिजे. मूर्तिजापूरमध्ये मागील 15 दिवस पहिले 2 लिफ्ट चालू झाल्या होत्या आणि आज तिसऱ्या लिफ्टचंही उद्घाटन झालेलं आहे. या लिफ्टच्या माध्यमातून आपल्या येथील जे सिनियर सिटीजन्स आहेत आणि त्यासोबतच जे अपंग लोकं आहेत, दिव्यांग लोकं आहेत, त्यांना जाणे येणे हे सोपं व्हावं त्याकरिता या लिफ्टची सुविधा आपल्या इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपले लाडके आमदार हरीशभाऊ पिंपळे यांचं म्हणणं होतं की लिफ्टच्या उद्घाटनाला, भूमिपूजनाला मी तेव्हाच येईल जेव्हा ही लिफ्ट निरंतर चालू राहील, याला मेंटेनन्स नाही येणार. आणि नक्कीच रेल्वे प्रशासनकडून आमदार साहेबांना आश्वासित करण्यात आलं की ज्या काही चुकी ह्यापूर्वी झाल्या असतील त्या तशा चुका होणार नाहीत, त्यांचं मेंटेनन्सकडे विशेष लक्ष ही रेल्वे प्रशासन देणार आहे. आपल्या मूर्तिजापूर शहर आणि मूर्तिजापूर ग्रामीणमधील आणि आपल्या जिल्ह्यातील आणि अमरावती जिल्ह्यातील जो मूर्तिजापूर स्टेशनवरून जे प्रवासी आहेत यांच्या या भागामध्ये अनेक रेल्वेंचे थांबे मिळावं अशी वारंवार डिमांड असते आणि त्याच दिशेने आपल्या केंद्र सरकारने, रेल्वे मंत्र्यांनी एक निर्णय घेतला आहे की आपल्या भागामध्ये ज्या 2 ट्रॅक आहेत या 2 ट्रॅकच्या जागी 4 ट्रॅक या होतील आणि या ट्रॅक्सच्या माध्यमातून जी रेल्वेमध्ये अडचण येते की रेल्वेच्या ट्रॅकची मेंटेनन्स झाली पाहिजे, ती मेंटेनन्स जर झाला नाही तर कुठेतरी प्रवाशांची सेफ्टी ही कॉम्प्रोमाइज होते आणि त्याकरिता रेल्वेने हा अत्यंत चांगला निर्णय घेतला आहे. यासोबतच आपल्या आमदार साहेबांचा जो सातत्याने फॉलोअप होता की आपल्या इथली शकुंतला एक्सप्रेस ही जुनी जी रेल्वे मार्ग आहे मूर्तिजापूर यवतमाळ, मूर्तिजापूर अचलपूर हा ट्रॅकही चालू झाला पाहिजे, त्याचा DPR हा केंद्र सरकारने बनवला आहे आणि भविष्यामध्ये हेही काम चालू होईल. मूर्तिजापूर हे या 2 क्रॉसिंगमुळे, रेल्वे क्रॉसिंगमुळे एक मोठं जंक्शन भविष्यामध्ये होणार आहे आणि त्याचा फायदा मूर्तिजापूर शहराला, मूर्तिजापूर ग्रामीणला नवीन उद्योग स्थापित होऊन त्याचाही फायदा होणार आहे आणि त्यासोबतच जे येथील शेतकरी आहे त्यांनाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल.
अनुभव मला सांगा, नुकतंच काही महिन्यांपूर्वी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी रेल रोको करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यावर रेल्वे प्रशासनाने 4 गाड्या थांबा देण्याचं आश्वासित करण्यात आलं होतं. हे मूर्तिजापूरकरांकरता चॉकलेट होतं का अद्यापपर्यंत गाड्या थांबवल्या नाही?
जे आपले आमदार साहेब आहेत हरिभाऊ पिंपळे, हे सत्तेत जरी असले तरी शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, सामान्य लोकांचा प्रश्न असेल, ते बिनधास्तपणे मांडतात. कदाचित त्याच्यामुळे त्यांच्या राजकारणाला कुठेतरी नुकसान होत असेल, परंतु त्यांचं म्हणणं असतं की बा मी लोकांनी मला मतदान केलं आहे, मी लोकांचा प्रतिनिधी आहे आणि त्यामुळे मला ज्यांनी मतदान केलं, ज्यांनी नाही केलं, त्या सगळ्यांचं मी प्रतिनिधित्व करत असतो. नक्कीच त्यांच्या ज्या ज्या डिमांड आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं की तू खासदार झाला आहे आणि सगळ्यात पहिले पुण्याला जाणारी अजून एक रेल्वे ही आपल्या इथे थांबली पाहिजे. आपल्या शासनाने, आपल्या सरकारने ती मान्य केली आहे आणि येत्या काळामध्ये अकोला स्टेशन आणि अकोल्यावरून जाणाऱ्या लोकांची संख्या अधिक जरी असली तरी जे आपले छोटे स्टेशन्स आहेत, मूर्तिजापूर तर छोटं नाही आहे, परंतु बोरगाव मंजूसारखे जे छोटे स्टेशन आहे, आमची प्राधान्य प्रायोरिटी राहील की इथेही रेल्वे थांबे असले पाहिजेत. प्रवासी कमी जास्ती असले तरी चालेल, परंतु जे तालुका लेवलचे जे स्टेशन आहे इथे जास्तीत जास्त रेल्वे थांबे असले पाहिजे आणि त्याच दिशेने आपल्या सरकारने मी खासदार झाल्यावर पुण्या या रेल्वेचा थांबा दिला होता आणि भविष्यामध्येही नक्कीच आम्ही आमदार म्हणून हरिभाऊ पिंपळे आणि मी, आम्ही दोघेही ज्या ज्या ट्रेन्सच्या डिमांड आहे त्या ट्रेनचे स्टॉपेजेस आपल्या इथे भेटतील याचा प्रयत्न नक्कीच करू.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
महिनाभरापासून फरार असलेल्या खुनातील 4 आरोपींना इंदिरानगर पोलिसांनी गुजरात व nashik शहरातून ताब्यात घेतले. आज दिनांक 29 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार पेट्रोल पंपाजवळील कॅफेमध्ये एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता. त्यातील फरार असलेला हाशिम रजाउल्ला वारसी, रविनाथ उर्फ दुर्लभ निरहू यादव, साजिद रजाउल्ला वारसी व अर्शद शेख अशांना गुजरात राज्य व nashik शहरातून ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्तूल व 4 जिवंत काडतूस, एक मोठा सुरा, बनावट आधार कार्ड इत्यादी मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, nashik रोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, इंदिरानगर पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार अमजद पटेल, पोलीस हवालदार पवन परदेशी, सागर परदेशी, योगेश जाधव, अमोल कोथमिरे, प्रमोद कासुदे, मुजाहिद सय्यद आणि चंद्रभान पाटील अशांनी यशस्वीरित्या राबविली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक 25 सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत 17 आरोपी निष्पन्न झालेले असून 9 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 6 विधिक संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून 2 अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता 4 आरोपींना आम्ही गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, 4 जिवंत काडतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यात अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातलाय. अचानक झालेल्या वातावरणात बदलामुळे पुन्हा अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार अशा अवकाळी पावसामुळे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. धुळे शहरात लागत असलेल्या शेत शिवारात देखील मोठ्या प्रमाणात मक्याचं नुकसान झालंय. काढून ठेवलेला मका हा अवकाळी पावसामुळे पूर्णतः सडून गेलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आतापर्यंत शासनाकडून शेतकऱ्याला कुठलीही मदत प्राप्त झाली नसल्याची खंत देखील शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी धुळ्यातील शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे व अपेक्षित मदत मिळवून द्यावी एवढीच अपेक्षा शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मी गजानन आधारमाळी, राहणार धुळे. आमची धुळे शिवारमध्ये जमीन आहे. ते धुळ्या शिवारमध्ये हायवेला, आपला मुंबई आग्रा हायवेला लागून जमीन आहे आमचीवाली. तर आमची शेती आहे इथे. त्या शेतीमध्ये हा मक्की टाकलेला होता आमचावाला. मक्कीला सगळं मक्की काढला गेला, पण तर त्या ज्या दिवसापासून मक्की काढला आहे ना त्या दिवसापासून पाऊस चालू होऊन गेलेला आहे. पाऊस चालू झाल्यामुळे हा मक्कीचा सगळ्या कोंब फुटून गेलेले आहे. कोंब फुटल्यामुळे आता याला बाजारात भाव बी मिळणार नाही आहे आणि आज मार्केटमध्ये त्याला तर भाव आहेच नाही, पण इथं देवाने बी हे पाणी पाडून सगळं कायम नुकसान, जास्ती नुकसान करून टाकलेलं आहे. नुकसान झाल्यामुळे आणि पंचनामा करायला कोणी आलं नाही. तलाठी यांना सगळ्यांना सांगून तर कोणी आले नाही. त्यामुळे आमचं फार नुकसान झालं आहे. गव्हर्नमेंटने याची दक्षता घ्यावी. त्या आणि परत बाजरी टाकलेली होती आमची आली, ती बाजरीचं बी नुकसान झालं, पण पंचनामा करायला कोणी आलं नाही. त्याच्यामुळे आता गव्हर्नमेंटने दक्षता घ्यावी.
मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या या धुळे शहराच्या याच्यामध्ये बी थोडंसं लक्ष द्यावं, हीच आमची विनंती आहे. ज्यांची काय भरपाई मिळायला पाहिजे आम्हाला, ती भरपाई बी अजून मिळाली नाही. आणि आमचे विमा काढलेला आहे, सगळं केलेलं आहे, पण ते बी पैसे आम्हाला मिळाले नाही. दिवाळीला पैसे मिळणार होते पण ते पण मिळाले नाही आम्हाला. लक्षता घ्यावी. दिवाळी आमची सगळी असे पाण्यातच गेली. पाण्यामुळे असं सगळं नुकसान झालेलं आहे. सगळं मक्की मोडून पडलेला आहे, पण आता इलाज नाही त्याला. गव्हर्नमेंटने हे लक्षता घ्यावी ही विनंती आहे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
फसवणूक करून 2 वर्षांपासून फरार असलेल्या एकाला गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने वाशिम येथून ताब्यात घेतलंय. आज दिनांक 29 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्याशी ओळख निर्माण करून देवानंद गायकवाड यांनी फिर्यादी यांच्या मुलाला nashik रोड पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी लावून देतो असे सांगून विश्वास संपादन केला. फिर्यादी यांनी विश्वास ठेवून nashik रोड भागात 8 लाखांची रोख रक्कम देवानंद गायकवाड याला दिली. गायकवाड यांनी पोस्ट ऑफिसमध्ये रुजू झाल्याचे बनावट नोकरीची ऑर्डर फिर्यादी यांना देऊन फसवणूक केली. फिर्यादी यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गायकवाड याचा शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाबराव सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली की देवानंद गायकवाड हा जिल्हा वाशिम येथे पळून गेलाय. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्याला nashik रोड पोलिसांच्या ताब्यात देताना nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे वदवून घेतलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 ची सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे मॅडम व तांत्रिक विश्लेषण विभाग व टीमने मोलाचे सहकार्य केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
फेकरी येथील संस्कृती नगर परिसरात चोरट्यांनी 2 घरफोडीच्या घटना घडवून एकूण 25,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून सकाळी संदीप वाघ हे ड्युटीवरून परतल्यावर ही घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संस्कृती नगर परिसरात राहणारे संदीप अशोक वाघ हे रात्री ड्युटीवर गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचा दरवाजाचा कोंडा तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाटे उघडून सामानाची उधळण केली. कपाटात ठेवलेली रोख रक्कम 20,000 रुपये तसेच त्यांच्या आई उषाबाई वाघ यांची 5,000 रुपये अशी एकूण 25,000 रुपयांची रोकड चोरांनी लंपास केली आहे. दरम्यान शेजारी राहणारे सोपान कोळी हे त्या रात्री गावाला गेलेले असल्याने त्यांच्या घरातील नुकसानाचे प्रमाण अद्याप स्पष्ट झालेले नाहीये. पोलीस पाटील किशोर बोरोले यांनी घटनेची माहिती देताच तालुका पोलीस स्टेशनचे हवालदार मनोज उवलकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थांनी सांगितले की संस्कृतीनगर परिसरात स्ट्रीट लाईट नसल्याने रात्री अंधाराचे साम्राज्य असते. त्याचा फायदा चोरट्यांनी घेतल्याचं दिसून येत आहे. तसेच परिसरात गवत व झुडपांची वाढ झाल्याने चोरट्यांना लपण्याची सोय देखील होत आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सरपंचांना तातडीने स्ट्रीट लाईट बसवण्याची आणि पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. फेकरी सारख्या शांत गावात अल्पावधीतच दुहेरी घरफोडी झाल्याने नागरिकांमध्ये चिंता वाढली असून पोलीस प्रशासनासाठी ही घटना एक गंभीर इशारा ठरित आहे. पोलिसांनी चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपासाचे चक्र वेगाने फिरवले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
संपूर्ण कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी सुरू केलेले आंदोलन आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई अद्यापही अनेक शेतकऱ्यांना मिळाली नाही आहे. याबाबत शेतकरी बांधवांनी नाराजी व्यक्त केली असून बच्चू कडू यांना पाठिंबा जाहीर केलाय. याबाबत मनमाड, मालेगावसह nashik जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून आम्ही सर्व बच्चू कडू सोबत आहोत असे मत शेतकरी बांधवांनी व्यक्त केलंय.
शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकारने सत्तेत येण्याच्या आधी सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर सातबारा उतारा कोरा करू. त्यांनी फक्त ते दिलेलं वचन पाळायचं आहे आणि संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा उतारा कोरा केला पाहिजे, अशी आमच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे.
सांगा.
मी डॉक्टर पवार उसवाड, शेतकरीच आहे आणि निसर्गाच्या सततच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये अजून कुठल्याही प्रकारचं पीक पाण्याचा पैसा येत नाही. त्यामुळे निसर्गामुळे या नैसर्गिक संकटामुळं शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. आता तोंडातला घास निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे संपूर्ण कर्जमाफी होणं ही फार काळाची गरज आहे आणि शासनाने कबूल केलं होतं, तर ते शासनाने बांधील राहून आणि कर्जमाफी करावी.
काय म्हणाल, कर्जमाफी पाहिजे का नुकसान भरपाई पाहिजे?
कर्जमाफी पाहिजे, नुकसान भरपाई पाहिजे. यावेळेस शेतकरी या लहरी निसर्गामुळं पूर्ण मेटाकुटीस आलेला आहे. कोणतंही पीक अजून हातात नाही. त्याच्याकरता जे बच्चू भाऊकडून शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभं केलं आहे, त्या आंदोलनाला सरकारने दखल घेऊन आणि शेतकऱ्यास कर्जमाफी द्यावी, ही सरकारकडे आमची शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
सुरतवरून शिर्डीकडे साईबाबाच्या दर्शनाला येत असताना nashikच्या येवला तालुक्यातील एरंडगाव रायते शिवारात चालकाचे फॉर्च्युनर गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडीने 2 ते 3 पलट्या मारल्या. त्यात गाडीतील 2 जण जागीच ठार झाले तर 5 जण गंभीररित्या जखमी झाले. सर्व 5 जखमींना nashik येथे उपचारासाठी नेत असताना त्यातील एक जण रस्त्यात मृत पावलाय तर बाकीच्या चौघांवर nashik येथे रुग्णालयात उपचार सुरू असून अधिक तपास पोलीस करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.